नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विवाह जुळून येण्यासाठी कोणते उपाय करायचे, नोकरीसाठी कोणते उपाय करायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भक्तांनो सांगणार आहे. ठीक आहे, तर चला बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, एक त्रुटी तुमच्या जीवनातील काय काय चमत्कार करू शकते. भक्तांनो, तुरटी वापरून आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या जीवनात जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात, जे काही तुमचे प्रश्न असतील, त्या सर्व प्रश्नावरती तुरटीचा वापर करून आज आपण या उपाय करून बघणार आहोत. लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुरटी असते. तर आपल्या आयुष्यात खूप प्रश्न असतात, प्रॉब्लेम्स असतात, समस्या असतात. पैसे असू दे, कर्ज असू दे, रिलेशनशिप खराब असू दे, किंवा कोणी सतत आजारी पडत असेल किंवा सतत भांडत असेल, कोण प्रमोशन होत नाही, लग्न जमत नाही, सरकारी नोकरी लागत नाही, उद्योगधंद्यामध्ये मोठे मोठे प्रॉब्लेम येतात, असे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात भक्तांना. तर या सगळ्यांवरती एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती घेऊन आलेलो आहे. उपाय खूप सोपा आहे, घरगुती आहे भक्तांनो. तुम्ही एकदा हा उपाय करून तर बघा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल भक्तांनो. हे उपाय आहेत, हे सात्विक उपाय आहेत भक्तांनो. याचा तुम्हाला काहीही वाईट इफेक्ट होणार नाही, परिणाम होणार नाही भक्तांनो. जे काही इफेक्ट असेल ते चांगलेच असणार आहेत. जर तुम्ही हे उपाय सात्विक आहेत, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असशीला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा भक्तांनो. कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न असे नक्की लिहा. पहिला उपाय आहे भक्तांनो, घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वाटते. पहिला उपाय आहे भक्तांनो, घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी वाटते किंवा पैशाचे प्रश्न आहेत किंवा तुम्हाला रात्री झोपल्यानंतर वाईट स्वप्न पडतात, तुमची मुलं झोपल्यानंतर दुसकून उठतात, त्यांना सतत उठण्याची सवय असेल तर या सर्वावरती एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्या. त्या काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून घ्या आणि त्यामध्ये एक तुरटी टाका. तुरटी त्याचा चुरा केला तरी चालेल त्याच्यामध्ये.
ती तुरटीचा चुरा टाकून तुम्ही ते काचेच्या ग्लासमध्ये मुलगा झोपल्यानंतर बेडच्या बाजूला ते तुम्हाला काचेचा ग्लास ठेवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ते काचेचा ग्लास भक्तांनो स्वतःवरून 3 वेळा तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्यासाठी भक्तांनो करत असाल तर हा उपाय स्वतःसाठी 3 वेळा, मुलांसाठी करत असाल तर त्यावरून सुद्धा 3 वेळा तुम्हाला गोल फिरवायचा आहे. नंतर तो काचेचा ग्लासमधील पाणी जे आहे तुरटीचं ते तुम्ही आपल्या बाथरूममध्ये फ्लश करून टाका. तर भक्तांनो, हा उपाय तुम्हाला सलग 3 दिवस करायचा आहे. जे उपाय आहेत भक्तांनो ते 3 दिवस तुम्हाला लागोपाठ करायचे आहेत, सलग करायचे आहेत. त्यानंतर आठवड्याला एकदा केला तरी चालेल, पण पहिल्यांदा जेव्हा तुम्ही उपाय कराल तेव्हा 3 दिवस तुम्हाला सलग हा उपाय करायचा आहे. भक्तांनो, मित्रांनो, दुसरा उपाय बघा. दुसरा उपाय, तुमचं जर दुकान असेल, ज्वेलरीचं दुकान असेल किंवा कोणतं किराणा दुकान आहे किंवा कोणतीही तुमचं दुकान असेल, पूजा साहित्याचं दुकान असेल आणि ते जर चालत नाही म्हणजे तुमच्याकडे ग्राहकच येत नाहीत, कस्टमरच येत नाहीत, गिराईकच येत नाहीत, तर तुमचं दुकान कसं चालणार भक्तांनो? तुम्हाला खूप टेन्शन येत असेल, बेचैनी होत असेल आणि तुम्हाला असं वाटतं की त्या ठिकाणी काहीतरी वस्तुदोष आहे, काहीतरी निगेटिव्हिटी एनर्जी तिथे वावरते किंवा काहीतरी आहे तिथे, तुम्हाला बेचैनी होते, सतत मन काहीतरी असं घडते की काहीतरी आता वाईट घडणार आहे, काहीतरी प्रश्न निर्माण होणार आहे माझ्या आयुष्यामध्ये, तुम्हाला असं वाटत असतं, सतत नकारात्मक विचार मनात येतात. तर या संदर्भात तुम्हाला उपाय सांगतो भक्तांनो. तर काय करायचं आहे, थोडीशी तुरटी घ्या आणि घरामध्ये तुम्ही पाणी गरम करा आणि पाणी गरम करताना भक्तांनो त्यामध्ये ती तुरटी टाकायची आहे. तुरटीचा चुरा करून टाकला तरी चालतो भक्तांनो, अशीच तुरटी टाकली तरीही चालेल. तर तुरटी टाका, पाणी उकळवायचं आहे आणि तुरटी टाकून पाणी उकळवा भक्तांनो. ते पाणी थंड झाल्यावरती घरामध्ये जर तुम्ही उपाय करत असाल, म्हणजे घरातील निगेटिव्हिटी एनर्जी रिमूव्ह करत असाल, म्हणजे घालवत असाल, तर तुम्ही लादी पुसताना ते तुरटीचं पाणी त्या लादीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, ॲड करायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्याने तुम्ही फरशी पुसू शकता. आता तुम्हाला हे पाणी जर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन जात असाल किंवा तुम्ही तिथे काम करता तिथे घेऊन जात असाल, दुकानात घेऊन जात असाल, तर काय करायचं आहे, त्यासाठी भक्तांनो एक काचेची बाटली घ्या किंवा तुम्ही कोणती प्लॅस्टिकची बॉटल घ्या, पण त्यामध्ये पाणी तुम्हाला हे थंड पाणी झाल्यानंतर त्या बॉटलमध्ये पाणी भरायचं आहे.
तर हे पाणी तुम्ही गाळून त्या बॉटलमध्ये भरायचं आहे आणि स्प्रेवाली बॉटल घ्यायची आहे. तिथे दुकानात जाऊन तुम्ही ते पाणी स्प्रे करू शकता. प्रत्येक कोपऱ्यामध्ये, दुकानाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी तुम्ही ते शिंपडायचं आहे, पाणी स्प्रे करायचं आहे. आणि त्यानंतर तेही जमत नसेल भक्तांनो तुम्हाला, तर तुमच्या हाताने शिंपडलं तरी चालेल, ते पाणी तुम्ही शिंपडायचं आहे. तर अशा प्रकारे हा दुसरा उपाय ज्याने तुमचे प्रॉब्लेम्स, तुमचे ग्राहक जे काय ते तुमचे वाढतील आणि तुमचं दुकानसुद्धा चांगलं चालेल, व्यवस्थित चालेल. भक्तांनो, तुम्हाला खूप चांगला इन्कम मिळेल, तुम्ही सक्सेस होशीला आणि खूप छान तुमचे पैसे वाढण्याचं साधनसुद्धा वाढेल भक्तांनो. तर तिसरा उपाय सांगतो. तिसरा उपाय कशाबद्दल आहे? खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, तर प्रत्येक प्रॉब्लेमवर तुम्हाला आता उपाय मी सांगणार आहे. पैसा कमी येतोय, धन तुमच्या घरामध्ये टिकत नाही, तुमचा कर्ज खूप वाढत चाललेला आहे आणि कर्ज घेता येत नाही, कोणी पैसे देत नसेल कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, काही ना काही मार्ग सापडत नाही. तर त्यासाठी उपाय एक काचेचा बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक तुरटी ठेवायची आहे आणि ही तुरटी काचेच्या बाउल आहे ते तुम्हाला नॉर्थ दिशेला ठेवून घ्यायचं आहे भक्तांनो. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी म्हणजे नॉर्थ दिशा जिथे आहे तिथे तुम्ही हे काचेचे बाउल ठेवून द्या. आता हा उपाय जो आहे तो पूर्णपणे तुम्हाला एक महिना करायचा आहे कंटिन्यू. रोज तुम्हाला तुरटी चेंज करायची नाही, एकदाच तुरटी ठेवायची आहे, ती पूर्ण एक महिन्यासाठी ठेवायची आहे. एक महिन्यानंतर भक्तांनो, माझ्या मित्रांनो, तुम्हाला ती तुरटी त्या तुरटीची तुम्हाला बदल करायची आहे. जी जुनी तुरटी होती ती तुम्ही घराबाहेर जाऊन मातीमध्ये खड्डा खोलून तुम्ही जिथे पुरून टाकायचे आहे त्या ठिकाणी गड्डा तिथे आहे आणि नवीन तुरटी तिथे त्या ठिकाणी ठेवू शकता. हा उपाय तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत करू शकता. आता करू शकता म्हणजे तुम्हाला हा पूर्ण एक महिना जे मी आता सांगितलं आहे ते सर्व तुम्हाला करायचं आहे भक्तांनो. आता पुढचा प्रॉब्लेम्स आहे की आपले जे रिलेशनशिप आहेत, जे काही नातेवाईक आहेत, म्हणजे नातेवाईकांमध्ये भक्तांनो काय बहीण भाऊ आहेत, आई वडील आहेत किंवा आई आणि मुलगा आहे, पती पत्नी आहे, यांच्यामध्ये सतत वादविवाद होत आहेत किंवा भांडण होत आहे की कोणाचंच कोणाशी पटत नाही आहे किंवा एखाद्याचं लग्न होत नाही, असे खूप सारे प्रश्न असतात भक्तांनो. म्हणजेच कुटुंबातील मेंबरमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, मी तुम्हाला बॉस आणि स्टाफमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील त्याबद्दल पण तुम्हाला सामूहिक मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, ते पुढे पाहू. पण आता मी फक्त फॅमिली जे मेंबर आहेत त्याबद्दल मी सांगतो आहे भक्तांनो. त्यांच्यात जर तो मतभेद असेल, भेदभाव असेल, तर भांडण नसतील तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, त्यासाठी साऊथ वेस्ट साईडला तुम्हाला, साऊथ वेस्ट दिशेला तुम्हाला एक काचेचा बाउल ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 तुरटी, फॅमिली मेंबरसाठी 2 तुरटी तुम्हाला त्या काचेच्या बाउलमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि भक्तांनो त्याच्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर स्प्रे करायचा आहे, थोडीशी चंदन पावडर टाकायची आहे. तर हा उपायसुद्धा तुम्ही 1 महिन्यानंतर त्यातील त्रुटी जी आहे ती चेंज करायची आहे. ते सेम मातीमध्ये तुम्हाला बाहेर जाऊन ठेवायचं आहे, आतमध्ये मातीमध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये पुरून टाकायचा आहे भक्तांनो. तर हा होता फॅमिली मेंबरसाठी उपाय, अगदी साधा सोपा उपाय आहे हा भक्तांनो, करून तर बघा, 1 महिन्यात तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर आता पुढचा उपाय नोकरी संदर्भातील असेल भक्तांनो. म्हणजे जो बॉस आणि आपला स्टाफमध्ये म्हणजे कोणाचं प्रमोशन होत नाही आहे, त्यांच्यामध्ये मतभेद होत आहेत, बॉसचं पटत नाही कोणाशी, किंवा बॉस आणि आपलं रिलेशन खूप चांगलं व्हावं आणि भक्तांनो त्यांनी एकदम फ्रेंडशिपसारखं राहायला पाहिजे, आपल्या फ्रेंडसारखं आपलं रिलेशन राहिलं पाहिजे असं जर वाटत असेल तर तुम्हाला त्यासाठी मी उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर काचेची एक वाटी घ्या भक्तांनो, तुम्हाला त्याच्यामध्ये एक तुरटी टाका आणि तुमच्या ऑफिसमध्ये करत असाल मध्ये नंतर तुम्ही हा उपाय म्हणजे ह्या दिशेला ठेवा, नॉर्थ दिशेला ठेवा, वेस्ट साईडला ठेवा, ठीक आहे. ती तुरटीची वाटी तुम्हाला ठेवायची आहे, ते सुद्धा सेमच 1 महिन्यानंतर तुम्हाला तुरटी चेंज करायची आहे. आणि हे काय आहे की याच्यामुळे नक्कीच तुम्हाला फरक पडेल. फक्त तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती हा उपाय करणार आहे आपण, लक्षात ठेवा. अगदी मनापासून करा, म्हणजे मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून हा उपाय तुम्ही करा भक्तांनो. असं तर पुढचा आता उपाय सांगतो भक्तांनो. तुम्ही सरकारी नोकरी पाहिजे असेल, एखाद्याला वाटत असेल की मला सरकारी नोकरीमध्ये मला सुद्धा सरकारी नोकरी लागली पाहिजे, तर सरकारी नोकरीसाठी अगदी साधा आणि सोपा उपाय सांगतो. सरकारी नोकरी किंवा पॉलिटिक्समध्ये कोणी असेल त्यांना काही ना काही राजकारणामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा कॉन्फिडन्स खूप कमी आहे, स्वतःमध्ये खूप कॉन्फिडन्स खूप कमी जाणवतो, तर त्यासाठी असे इश्यू आहेत की काही केलं तरी कमीच होत आहे. तर तुम्हाला यासाठी उपाय सांगतो. एक काचेचं बाउल घ्यायचं आहे आणि ते तुम्ही काचेमध्ये ईस्ट साईडला म्हणजे पूर्व दिशेला ठेवायचं आहे. ती आपल्या घराच्या पूर्व दिशेला ते काचेच्या बाउल ठेवून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक तुरटीचा तुकडा ठेवून घ्यायचा आहे. आता हे जर तुम्ही देवघराच्या बाजूला ठेवलं तरी चालेल भक्तांनो. तर हे काचेचं बाउल घ्या, त्याच्यामध्ये एक तुरटी घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला त्याच्यावरती कुंकू ठेवायचं आहे. थोडंसं कुंकू तुम्हाला शिंपडायचं आहे आणि ही वाटी तुम्ही एक महिन्यानंतर म्हणजे त्या वाटीतलं तुरटी तुम्ही एक महिन्यानंतर बदलू शकता, लक्षात ठेवा, आणि ते बदलायचं आहे. तर खरं जर तुम्हाला कुंकू नाही ठेवायचं असेल तर तुम्ही लाल कलरची जी रांगोळी मिळते ती सुद्धा तुम्ही रांगोळी त्याच्यावरती टाकून ठेवू शकता. तर जो मी तुम्हाला सरकारी नोकरीसाठी सांगितला आहे तो उपाय तुम्हाला घरामध्ये इष्ट म्हणजे पूर्व दिशेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे, मनोभावी उपाय करायचा आहे. तर ती वाटी पूर्व दिशेला ठेवून घ्यायची आहे. हा झाला सरकारी नोकरीसाठी किंवा कॉन्फिडन्ससाठी वगैरे हा उपाय झाला, लक्षात ठेवा. आता महत्त्वाचा, आपल्या आयुष्यात शत्रू कमी नसतात, काही गुप्त शत्रू असतात, ते पाठून आपल्यावर वार करत असतात. समोरून काही शत्रू वार करत असतात, प्रत्यक्षात बोलून भांडणं करून वार करत असतात, आपल्याला खूप त्रास देत असतात भक्तांनो. त्याच्यासाठी म्हणजे त्यांनी त्रास देणं कमी करावं यासाठी उपाय सांगतो तुम्हाला भक्तांनो. तर भक्तांनो, उपाय खूप साधा सोपा आहे. एक तुरटी घ्या, मोठी घ्या, छोटी घ्या, किती एक तुकडा तुम्हाला एक तुरटीचा घ्यायचा आहे. छोटी घ्या, मोठी घ्या तरी चालेल. त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, काजळाने एक काजळ घ्यायचा आहे, कलरचं काजळ जे मिळतं ते घ्यायचं आहे भक्तांनो. आणि त्या तुरटीवरती आता तुम्हाला शत्रू माहीत असेल तर त्याचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. आणि ती तुरटी तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी हा उपाय करा, चांगला फायदा होईल भक्तांनो तुम्हाला. शनिवारी काय करायचं, घराच्या बाहेर जायचं, ते नाव वगैरे लिहून ती तुरटी घेऊन घराबाहेर जा आणि एखाद्या अशा ठिकाणी जा जिथे जास्त माणसांची रहदारी नसेल किंवा झाड असेल, त्या झाडाच्या मुळाजवळ जाऊन मातीमध्ये थोडासा खड्डा करून त्याच्यामध्ये ती तुरटी तिथे तुम्हाला ठेवायची आहे आणि ते माती त्याच्यावरती टाकायची आहे, गाठायचे आहे आणि कवर करायचं आहे. आणि भक्तांनो तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या या शत्रूने किंवा त्या शत्रूचं नाव घ्या आणि अशा लोकांनी मला त्रास देणं बंद केलं आहे हे मन बोलायचं आहे, मनातल्या मनात बोलायचं आहे. किंवा असेही बोलू शकता की त्या अशा माझ्या शत्रूने मला त्रास देणं बंद करू दे, बंद केला आहे किंवा बंद करणार आहे, तो बंद करेल तर त्रास देणं बंद करेल असं बोला. किंवा तुम्ही हेही बोलू शकता की त्याचं काही वाईट होऊ देऊ नको, फक्त त्याने मला त्रास देणं बंद करू दे असं बोला, म्हणजे काही त्याच्यावर वाईट परिणाम होणार नाही. भक्तांनो, हे सगळे जे उपाय आहेत ते सात्विक उपाय आहेत. हे सात्विक उपाय त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट होणार नाहीत भक्तांनो, पण परिणाम नक्की तुम्हाला दिसून येईल. तर हा खूप महत्त्वपूर्ण प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो करा नक्की. आता तुम्हाला शत्रूचं नाव माहीत नसेल तर फक्त एक तुरटी घ्या आणि शत्रू असं लिहा आणि जाऊन तिथे तुम्ही ते मातीमध्ये गाडायचं आहे. आता मागे न पाहता आपण घरी यायचं आहे. ते झाल्यानंतर मागे वळून न पाहता आपण तिथून घरी यायचं आहे. तर हा उपाय खूप सुंदर आहे. आणि भक्तांनो, हा उपाय जो करणार आहात तो संध्याकाळी 5:30 ते 6:30 याच्या वेळेत करायचा आहे, याच वेळेत करायचा. तुम्हाला हा उपाय करायचा आहे अगदी सूर्यास्त होईपर्यंत, म्हणजे 7-8 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा नाही, लक्षात. तर 5:30 ते 6:30 या दरम्यानच हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शत्रू संबंधित आजचा आता मी तुम्हाला आजचा खास उपाय, अचूक उपाय सांगणार आहे. आता रोज तुम्हाला एक अचूक उपाय मिळणार आहे. तर आजचा खास अचूक उपाय काय करा, सगळे प्रॉब्लेम्स आहेत पैशाशी संबंधित, आर्थिक तुमचे प्रॉब्लेम असतील, पैसे कमी येतात, धन टिकत नाही घरात, तर त्यासाठी काय करा, एक निळी बॉटल काचेची आपल्याला घ्यायची आहे. कुठेही तुम्हाला आपल्या रद्दीवाले जे असतात त्यांच्याकडे काचेची बॉटल तुम्हाला मिळेल. निळ्या कलरची घ्यायची आहे भक्तांनो, एवढं मात्र लक्षात घ्या. तर ती निळी बॉटल घ्या काचेची आणि त्याला पूर्णपणे स्वच्छ करा, पूर्ण सुकवा, उन्हामध्ये सुकत ठेवा आणि नंतर त्याच्यामध्ये घरामधलं शुद्ध पाणी भरा आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट, जे आपण पैशाचं झाड बोलतो, मनी प्लांट तुम्हाला लावायचा आहे. एवढं करा तर हा उपाय खास आहे, अचूक आहे. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला पैशाशी संबंधित सगळं जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते एक सटासट सुटून जातील लक्षात. एक तुरटी वापरून प्रत्येक प्रॉब्लेम्सवरती कसे त्याचा वापर करू शकता ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे भक्तांनो. तर भक्तांनो, हा अत्यंत चांगला व्हिडिओ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतील इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त वाटली असेल तर भक्तांनो या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि एक लाईक नक्की करा भक्तांनो. चॅनलला भक्तांनो कमेंट करा, श्री बाळूमामा प्रसन्न, बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा. भक्तांनो, हा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. धन्यवाद मित्रांनो. श्री बाळूमामा प्रसन्न.